शिवसेनेच्या महिला उपजिल्हा संघटक म्हणून मीना सुरेश वाळेकर यांची निवड महिलांमध्ये आनंद व उत्साहाचे वातावरण अंबरनाथच्या राजकारणाला मिळणार नवी दिशा शिवसेना शिंदे गट महिला आघाडी अंबरनाथ शहराची कार्यकारिणी जाहीर हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व बाळासाहेबांची शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शिंदे गट महिला आघाडी अंबरनाथ शहराची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे यात उपजिल्हा संघटक म्हणून मीना सुरेश वाळेकर यांची निवड करण्यात आल्याने महिलांमध्ये आनंद व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे मीना वाळेकर यांच्या निवडीने अंबरनाथच्या राजकारणाला नवी दिशा मिळणार आहे तर शहर संघटक म्हणून मालती पवार विधानसभा संघटक सुवर्णा साळुंके अनिता लोटे राखी जाधव सुषमा रसाळ वासुदेवी शिरूर उपशहर संघटक ज्योती राणे संगीता उतेकर रुपाली पाटील वैशाली मुळे रेखा करंजुळे सोनिया माथ्रे विद्या जाधव निलिमा नायडू मंदाकिनी भोर सुनीता दाभोलकर विद्या सातपुते यांच्यासह विभाग संघटक उपविभाग संघटक शाखा संघटक उपशाखा संघटक गट संघटक अशा अडीचशेपेक्षा जास्त महिलांच्या नियुक्त्या करण्यात आल्याचे कल्याण जिल्हा संघटक छायाताई वाघमारे व उपनेत्या विजयाताई पोटे यांनी सांगितले आगामी होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत अंबरनाथ नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकविल्याशिवाय महिला आघाडी राहणार नाही असा विश्वास जिल्हा संघटक छायाताई वाघमारे यांनी व्यक्त केला शहराची महिला आघाडीच्या नेमणुका करताना ने खूप आनंद होत आहे आनंद याच्यासाठी होत आहे की आपण जर बघितलं इतर पक्षांमध्ये महिला अशा एक एक दोन दोन म्हणजे महिलांची कार्यकारी नाहीच आहे परंतु माननीय खासदार एक उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदेसाहेबांनी महिलांसाठी काम केलं लाडक्या के बहिणींचं म्हणून महिला महिलांचा ओघ जो आहे याच्यापूर्वी शिवसेनेकडे होता आणि आताही शिवसेनेकडे महिलांचा फार आहे आणि खूप आनंद होते महिला स्वतःहून शिवसेना पक्षामध्ये काम करण्यासाठी तयार होतात आणि अंबर शहरामध्ये तर इतका सुंदर काम आहे महिला आघाडीचं आपण विधानसभेला बघितलंच आहे की विधानसभेवर लोड लीड याच्या पूर्वीचा लीड आणि आताचा लीड याच्यामध्ये खूप फरक आहे हे केवळ महिला आघाडीने केलं पुरुष पदाधिकारी नगरसेवक सगळे काम करतात याबद्दल डुबत नाही खासदार शिका शिंदेचं चांगलं काम आहे आमदार बालाजी किलीकरांचं खूप चांगलं काम आहे परंतु हे सगळं करत असताना महिला आघाडीची जोड ही असावीच आणि महिला आघाडी चुलीपर्यंत जाऊन नागरिकांच्या समस्या नागरिकांचे जे काय कामं असतात ते जाणून घेण्याचं काम करतं आणि शिवसेनेचा प्रचार हे घरा चुलीपर्यंत जाऊन करत असतात आणि खरोखर शिवसेनेच्या महिला आघाडी धन्यवाद देते आणि मानेने एकनाथजी शिंदेसाहेबांना धन्यवाद देते की लाडक्या बहिणींचा महिलांचा सन्मान करण्याचं काम एकनाथजी शिंदेसाहेबांनी केलं खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी केलं शि, आमदार के बालाजी केनीकरांनी केलं म्हणून हा महिलांचा ओघ आहे हा शिवसेना पक्षाकडे आहे म्हणून मी सर्व महिला आघाडीला धन्यवाद देते आताही त्यांनी चांगलं काम केलं याच्या पुढेही त्या नक्की चांगलं काम करतील याबद्दल दुमत नाही आणि अंबरनाथ नगरपालिकेर यावेस पुन्हा भगवा फडकले महिला मैला गडी आणारले. विधानसभा क्षेत्रातील अंबरनाथ शहराची कार्यकारिणी मैला आघाडी मध्ये आहे केलेले आहेत. त्यात मीना माळेकर उप संघटक, शहर संघटक मालतीताई पवार, विधानसभा संघटक सुवर्णा शु, सुवर्णाताई साळुंके, विधानसभा संघटक अंबरनाथ पश्चिमचा अनिताताई लोटे उपशहर संघटक विद्या जाधव वासुदेव शिरूर आणि रुपाली रुपाली पाटील पुन्हा अजून सुषमा रसाळ विधानसभा संघटक आहे परत ज्योती राणे संगीता उत्तेकर रुपाली पाटील वैशाली मुळे रेखा करंदुले सोनिया मात्रे विद्या जाधव दाभोळकर आणि विद्या सातपुते यांची उपशहर संघटक म्हणून नेमणुका केलेल्या आहेत विधानसभा सॉरी विभाग संघटक उपविभाग संघटक शाखा संघटक उपशाखा संघटक आणि गट संघटक संपूर्ण शहराच्या नियुक्त केलेल्या आहेत